छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेचे लोकसभेचे आठ उमेदवार जाहीर केले. मात्र फक्त पाच दिवसाच्या आत छत्रपती शिवरायांच्या स्मृतिदिनी त्यांना आपले दोन उमेदवार बदलावे लागले. त्यामुळे शिंदेंवर मोठी नामुष्की ओढवली असल्याचं बोललं जातंय. भाजपच्या दबावाच्या राजकारणाला बळी पडून एकनाथ शिंदे यांना उमेदवार बदलावे लागले. मात्र उमेदवार बदलूनही या जागांवर उमेदवार निवडून येण्याची शक्यता आहे का? या जागांवर ठाकरेंचे उमेदवार निवडून आणून भाजप शिंदेंना या जागांवरील क्लेम कायमचा सोडायला लावू शकते का? पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आधी नक्की झालंय काय ते पाहूयात. अठ्ठावीस मार्चला एकनाथ शिंदे यांनी लोकसभेच्या आठ उमेदवारांची घोषणा केली. हिंगोलीमधून विद्यमान खासदार hemant patil यांना पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आली. हिंगोलीतील शिवसैनिकांनी जल्लोष केला. मात्र भाजपच्या गोटात भयानक शांतता होती. याचं कारण म्हणजे गेल्या दोन ते तीन वर्षापासून भाजपचे रामदास पाटील सुमठाणकर, श्रीकांत पाटील, माजी खासदार शिवाजीराव माने, माजी आमदार रामराव वडकुते हे लोकसभेची तयारी करत होते. राज्यातील नेते कोणत्याही परिस्थितीत हिंगोली लोकसभेची जागा भाजपकडे खेचून आणतील अशी या इच्छुकांना आशा होती. मात्र hemant patil यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मतदारसंघातील भाजप नेत्यांचा भ्रमनिरास झाला. त्यानंतर या भाजप नेत्यांनी दबावाचं राजकारण करायला सुरुवात केली. एकतीस मार्चला हिंगोलीतील भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांची एक बैठक पार पडली. यामध्ये हेमंत पाटलांच्या उमेदवारीला कडाडून विरोध झाला. कोणत्याही परिस्थितीत हिंगोली लोकसभा मतदारसंघ भाजपनं आपल्याकडे घ्यावा हीच त्यांची प्रमुख मागणी होती. यासोबतच विद्यमान खासदार निष्क्रिय आहेत, त्यांचा मतदारसंघात वावर नाही, ते कार्यकर्त्यांना भेटत नाहीत अशा तक्रारी देखील करण्यात आल्या. त्यामुळे hemant patil यांना भाजप कार्यकर्त्यांचं समर्थन नसणार हे स्पष्ट होतं. मात्र अशी स्थिती फक्त एकट्या हिंगोली लोकसभेत होती का? तर नाही. भाजपनं महाराष्ट्रातील पहिल्याच यादीत वीस नावं जाहीर केली होती. त्यामध्ये अनेक उमेदवारांना विरोध झाला होता. मात्र भाजपनं सर्वांचा विरोध शांत केला. हिंगोलीच्या प्रकरणात तर hemant patil यांना पक्षांतर्गत कोणताही विरोध नव्हता. हिंगोलीतील शिवसेनेकडून ते फक्त एकमेव इच्छुक उमेदवार होते. जो विरोध होता तो फक्त मित्र पक्षांकडून आणि तोही फक्त भाजपकडून. भाजप श्रेष्ठींना हिंगोलीतील विरोध शांत करणं मोठी गोष्ट नव्हती. मात्र भाजपनं हा विरोध शांत होऊ दिला नाही, कारण त्यांचा डोळा हिंगोली लोकसभा मतदारसंघावर होता आणि अजूनही आहे. यासाठी कारण सांगितलं जातंय ते म्हणजे हिंगोली लोकसभा मतदारसंघातील गणित. हिंगोली लोकसभा मतदारसंघातील उमरखेड, हिंगोली, किनवट या विधानसभा मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत. तर वसमत विधानसभेत भाजपचे बंडखोर शिवाजीराव जाधव दुसऱ्या क्रमांकावर राहिले होते. त्यामुळं भाजप देखील आता या मतदारसंघात ताकदवर पक्ष म्हणून समोर आलेला आहे. त्यामुळं भाजपला हा मतदारसंघ आपल्या ताब्यात घेण्यासाठी शिवसेनेचा एक पराभव पुरेसा आहे. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत हिंगोलीमधून शिवसेनेचे उमेदवार बाबूराव कदम कोहळीकर पराभूत झाले तर पुढच्या निवडणुकीत भाजपला या मतदारसंघावर दावा सांगता येऊ शकतो. आता बाबूराव कदम पराभूत होऊ शकतात का? तर भाजपची मदत झाली नाही तर बाबूराव कदम यांना ही निवडणूक प्रचंड जड जाणार आहे. बाबूराव कदम हे हिंगोली लोकसभेच्या हदगाव विधानसभेतून येतात. दोन हजार एकोणीसला त्यांनी हदगावमधून अपक्ष विधानसभा लढवली होती आणि त्यांनी दुसऱ्या क्रमांकाची मतं घेतली होती. उद्धव ठाकरे यांनी इथून नागेश पाटील आष्टीकर यांना तिकीट दिलेलं आहे. याच नागेश पाटील आष्टीकर यांचा दोन हजार एकोणीस साली बाबूराव कदम यांनी अपक्ष निवडणूक लढवल्यामुळं पराभव झाला होता.
या दोघांच्या भांडणात काँग्रेसचे माधवराव पाटील जवळगावकर निवडून आले होते. बाबुराव कदम यांनी यावेळी देखील विधानसभा लढवण्याची तयारी सुरू केली होती. मात्र अचानकपणे त्यांना लोकसभेच्या मैदानात उतरवण्यात आले. बाबुराव कदम हे हेमंत पाटलांच्या अत्यंत जवळचे समजले जातात. त्यामुळे उमेदवार बदलताना त्यांना विश्वासात घेऊनच बाबुराव कदम यांना उमेदवारी दिल्याचं बोललं जात आहे. पण जो भाजप हिंगोली लोकसभा मतदारसंघ स्वतःकडे घेण्यासाठी लढत होता तो आता बाबुराव कदम यांना मदत करणार का हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. दुसरीकडे हेमंत पाटील नाराज होऊ नयेत म्हणून त्यांच्या पत्नी rajashree patil यांना यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली आहे. मात्र हेमंत पाटील आणि rajashree patil यांचा यवतमाळ लोकसभा मतदारसंघात मोठा जनसंपर्क नाहीये. rajashree patil यांचं माहेर यवतमाळमधील महागाव तालुक्यात येतं. त्याशिवाय त्यांचा तसा इथे थेट संपर्क येत नाही. मात्र तरी देखील त्यांना यवतमाळ वाशिममधून उमेदवारी देण्यात आली आहे. यासाठी प्रमुख कारण सांगितलं जात आहे ते म्हणजे भावना गवळी यांच्या नावाला भाजपचा असलेला विरोध. भावना गवळी यांच्या विरोधात भ्रष्टाचार प्रकरणाअंतर्गत कारवाई सुरू आहे. तर दुसरे दावेदार संजय राठोड इच्छुक नसल्याचं सांगितलं जात आहे. मात्र पूजा चव्हाण प्रकरणात त्यांचं नाव आल्यानंतर भाजप नेत्यांनी त्यांचा कडाडून विरोध केला होता. याच कारणामुळे भाजप त्यांच्या नावावर देखील तयार नव्हतं. त्यामुळे हे दोन्ही इच्छुक उमेदवार नसतील तर कोण या प्रश्नातून rajashree patil यांचं नाव पुढे आल्याचं बोललं जात आहे. मात्र rajashree patil यांना निवडणुकीच्या राजकारणाचा मोठा अनुभव नाहीये. त्यांनी दोन हजार एकोणीस साली नांदेड दक्षिणमधून विधानसभा लढवली होती. मात्र भाजपचे बंडखोर नेते दिलीप कंदकुर्ते यांनी अपक्ष उभं राहून तब्बल त्रेचाळीस हजार तीनशे एक्कावन्न मतं घेतली होती आणि rajashree patil तिसऱ्या क्रमांकावर फेकल्या गेल्या होत्या. त्यांना सदोतीस हजार सहासष्ट मतं मिळाली. कंदकुर्ते अपक्ष उभे राहिल्यामुळं युतीच्या अधिकृत उमेदवार असलेल्या rajashree patil पराभूत झाल्या होत्या. याच विधानसभा मतदारसंघातून त्यांचे पती हेमंत पाटील दोन हजार चौदा साली निवडून आले होते. त्यानंतर शिवसेनेनं त्यांना शेजारील हिंगोली लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली. ते निवडून आल्यानंतर दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला rajashree patil यांना इथून संधी देण्यात आली होती. मात्र आपल्या पहिल्याच निवडणुकीत त्यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. rajashree patil यांना निवडणुकीच्या राजकारणाचा अनुभव नसला तरी त्या सामाजिक, शैक्षणिक आणि सहकार क्षेत्रात सक्रिय आहेत. नांदेड इथं त्यांची गोदावरी अर्बन मल्टीस्टेट बँक आहे. या बँकेच्या नांदेड, हिंगोली, परभणी, यवतमाळ, वाशिम यासह संपूर्ण महाराष्ट्र आणि तेलंगणा, कर्नाटक, गुजरात, आंध्र प्रदेश या राज्यात देखील शाखा आहेत. याच गोदावरी बँकेच्या rajashree patil अध्यक्ष आहेत. गोदावरी प्रतिष्ठानच्या माध्यमातून नांदेड शहरात त्या सामाजिक क्षेत्रात देखील सक्रिय आहेत. शिवधारा महिला नागरी पतसंस्थेच्या माध्यमातून त्यांनी महिला सशक्तीकरणासाठी काम सुरू केलेलं आहे. हेमंत पाटील खासदार झाल्यानंतर rajashree patil यांचे हिंगोली लोकसभा मतदारसंघात दौरे वाढले होते. हेमंत पाटील यांच्या अनुपस्थितीत rajashree patil हिंगोली, वसमत, कळमनुरी, उमरखेड, हदगाव, किनवट अशा सर्वच भागात त्यांनी संपर्क वाढवला होता. या मतदारसंघातील अनेक कार्यक्रमांना rajashree patil हजेरी लावतात. मात्र त्यांचा यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात म्हणावा तसा संपर्क नाही असं सांगितलं जातं.
यवतमाळ वाशिम मतदारसंघातून निवडणूक लढवताना देखील त्यांना भाजपच्या संपूर्ण पाठिंब्याची गरज भासणार आहे. या लोकसभा मतदारसंघातील वाशिम, कारंजा, राळेगाव, यवतमाळ या चार विधानसभा मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत. तर दिग्रसमध्ये संजय राठोड हे शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहेत, तर पुसदमधून राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे इंद्रनील नाईक आमदार आहेत. त्यामुळे यवतमाळ वाशिम मतदारसंघातील सर्व सहा विधानसभा मतदारसंघात महायुतीचे आमदार असल्यामुळं महायुती इथून मजबूत दिसते. मात्र बाहेरील उमेदवार म्हणून होणारी टीका, विद्यमान खासदार भावना गवळी यांची नाराजी आणि भाजपचं संपूर्ण समर्थन या तीन गोष्टी सांभाळून त्यांना पुढे जावं लागणार आहे. मात्र त्यांच्या समोर असलेली आव्हानं पाहून त्यांना देखील इथून निवडणूक जड जाईल असं बोललं जातंय. आता या दोन्ही मतदारसंघात कधी काळी शिवसेना मजबूत स्थितीत होती, मात्र आता ही स्पेस भाजपनं घेतली आहे. विद्यमान खासदार शिवसेना शिंदे गटात राहिल्यामुळं नाईलाजानं भाजपला हे मतदारसंघ शिवसेनेला सोडावे लागले. मात्र ते करताना देखील भाजपनं उमेदवार आपल्या सोयीचे असावा याची काळजी घेतली आहे. आता हे दोन्ही उमेदवार आपापले मतदारसंघ राखू शकले नाही आणि भाजपच्या मदतीशिवाय हे मतदारसंघ राखणं अत्यंत कठीण आहे. तर पुढच्या निवडणुकीत भाजप या मतदारसंघावर देखील दावा करायला मोकळी होईल. आता छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा भाजपनं दावा केलेला आहे. ती जागा देखील भाजपला सुटली तर शिवसेना मराठवाड्यात बाणाच्या चिन्हावर एकही मतदारसंघात निवडणूक लढवताना दिसणार नाहीये. म्हणजे मुंबई आणि कोकणाच्या बाहेर जिथे पहिल्यांदा शिवसेना वाढली त्या मराठवाड्यात आता शिवसेनेचा धनुष्यबाण दिसणार नाही अशी स्थिती लवकरच येऊ शकते. तुम्हाला काय वाटतं, हिंगोली, यवतमाळ, वाशिममधील उमेदवार बदलून भाजपनं या जागांवरचा क्लेम मजबूत केलाय का? आणि भाजप या दोन्ही जागांवर संपूर्ण शक्ती लावून हे उमेदवार निवडून आणेल का? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि लोकसभा निवडणुकीचे सर्व अपडेट्स जाणून घेण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.